AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे विदर्भ प्रमुख निलेश सोमानी यांच्या मातोश्री स्नेहलता सोमानी यांचे अल्पशा आजाराने निधन झाले होते. काल महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे यांनी शनिवारी जानकीनगर सोमानी सदन वाशिम येथील निवासस्थानी भेट देऊन सोमानी परिवाराचे सांत्वन केले. यावेळी निलेश सोमानी यांच्यासह महाराष्ट्र राज्य संघटनेचे प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे वाशिम जिल्हा अध्यक्ष निनाद देशमुख, रिसोड तालुका अध्यक्ष अरुण क्षीरसागर, तालुका सरचिटणीस नारायणराव आरू, जिल्हा सेलचे अध्यक्ष केशव गरकळ, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे रिसोड तालुका सदस्य अशोक चोपडे, धैर्यशील जोशी, डॉक्टर राम रंजवे, गजानन गाडे आदी उपस्थित होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.